नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, सांगण्याचा मुख्य उद्देश म्हणजे तुम्हाला मी स्वतः हार्मोनियम स्वतः घरी शिकलेला आहे, कुठं शिक्षण घेतलेलं नाही. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये मी स्वतः वाजवतो हार्मोनियम. तर मी आता तुमच्यासमोर एक भजन सादर करीत आहे. भजनाचे बोल आहे चल जाऊ विदुरा घरी. तर मित्रांनो, मी कुठलंही शास्त्रीय संगीत शिकलेलं नाही आहे. मी स्वतः घरी हार्मोनियम वाजवत आहे, स्वतः शिकलेलं आहे. तर तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे की कुठं चुका निघाल्या ते कमेंटद्वारे कळवायचं आहे. तर तुम्हाला ठरवायचं आहे मित्रांनो, कुठं चुका आहेत कुठं नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट जरूर करा. तर चला भजनाला सुरुवात करूया. जय श्रीराम, राधे राधे. चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी, चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी, चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी. नको आम्हाला महाल माडी, नको आम्हाला महाल माडी, आपलीच झोपडी बरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी, चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी. नको आम्हाला मोटार गाडी, नको आम्हाला मोटार गाडी, चल जाऊ विदुरा. नको आम्हाला मोटार गाडी, नको आम्हाला मोटार गाडी, आपलीच बैलगाडी बरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी, चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी. नको आम्हाला शालू चोळी, नको आम्हाला शालू चोळी, नको आम्हाला शालू चोळी, आपलीच लुगडी बरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी, चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी. नको आम्हाला पुरण पोळी, नको आम्हाला पुरण पोळी, नको आम्हाला पुरण पोळी, आपलीच चटणी बरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी. आपलीच चटणी भाकर बरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी, चल जाऊ विदुरा घरी रे माधवा, चल जाऊ विदुरा घरी. तर पुन्हा एकदा नमस्कार, अभिनंदन माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर मित्रांनो, कमेंटमध्ये जरूर कळवा कुठं चुका निघाल्या. तर मित्रांनो, मी स्वतः घरीच शिकलेला आहे हार्मोनियम. तर मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, Manoj Madavi Vlog ह्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.